आणि यानंतर मी विनंती करणार आहे, खरं तर या सगळ्या लोकांना नंतर बोलवायचं आहे, पण अगोदर यांचा सगळा आपल्याला बाज सगळा कळला पाहिजे, याच्यासाठी मी पुरुषोत्तम सदाफुले यांना विनंती करतो की त्यांनी आपली कविता सादर करावी. आणि यानंतर मग जी सगळी कामगार कल्याण केंद्राच्या स्पर्धेमध्ये पारितोषिक विजेती कवी मंडळी आहेत ती तुमच्यासमोर सादर होतील. आता पुरुषोत्तम सदाफुले, सदाफुले हे कामगार भूषण आहे ते आपल्याला मगाशी कळलेलं आहे, पण कामगारांच्या वतीनं इतकं सगळं काम यांचं पुण्यामध्ये चाललेलं असतं की अनेकदा यांच्या शब्दासाठी मला पुण्याला जावं लागतं आणि तिकडे कार्यक्रम करावे लागतात. इतकं यांचं कार्यक्रमावर, कामगारांवर आणि सगळ्या या चळवळीवर प्रेम आहे. आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया पुरुषोत्तम सदाफुले यांचं.
आयुष्याची वाट तुडवताना फसगत होत जाते माणसाची जीवनात. आयुष्याची वाट तुडवताना फसगत होत जाते माणसाची जीवनात. सुखाच्या बेरजा, सुखाच्या बेरजा आणि दुःखाच्या वजाबाक्या, सुखाच्या बेरजा आणि दुःखाच्या वजाबाक्या. भरकटलेली वाट, भरकटलेली वाट तरी आपण चालतच राहतो. मध्येच वळणाची वाट, मध्येच वळणाची वाट, पावले मात्र अडखळतात. अंधार वाटेतून दूरवर दिसतो एक संत किनारा, अंधार वाटेतून दूरवर दिसतो एक संत किनारा, एक पैल तीर आणि एक आशेचा किरण. आता मात्र वाटतं चालायलाच हवं, आता मात्र वाटतं चालायलाच हवं. दुःखांना वाचा फुटत नाही तोवर. आयुष्याच्या वाटेवर तर सुखदुःखाचे काटे, आयुष्याच्या वाटेवर तर सुखदुःखाचे काटे, आणि उसवलेल्या आयुष्याला अलगद घालावे टाके, अलगद घालावे टाके. धन्यवाद.